ते काय माहिती असती, कंपनी काय आहे का, किती दिवसाचं आहे का काय.
हे रेडी का? राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माननीय अजितदादा पवार यांचं आज विमान अपघातात दुःखद निधन झाल्याची बातमी सकाळी समजली आणि या बातमीवर विश्वासच बसला नाही, कारण अशा पद्धतीनं अचानक असं अपघातात दादांचं निधन होईल ही मनाला धक्का लावणारी आणि अत्यंत दुःखद घटना आहे. एक स्पष्ट वक्ता, जे काम होणार आहे ते ऑन the spot करतो म्हणून सांगणारा आणि ज्या कामात अडचण असेल किंवा नियमात बसणारं नसेल तर जागेवर सांगणार की हे नियमात बसत नाही. म्हणजे इतकं राजकारणामध्ये स्पष्ट कोणी बोलत नाही, पण कदाचित ज्याचं काम होणार नाही त्याला नाही सांगताना थोडंसं दुःख वाटेल, वाईट वाटेल, पण त्याला परत स्पष्ट समजलं पाहिजे अशी परखड भूमिका नेहमी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, शासनात काम करताना आदरणीय अजितदादांनी ठेवलेली होती. मी अडीच वर्ष त्यांचा राज्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. दादा वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारमध्ये मी वित्त खात्याचा राज्यमंत्री होतो आणि आम्ही तीन वेळा मी आदरणीय दादांच्याबरोबर अर्थसंकल्प मांडला विधान परिषदेमध्ये. सारख्या आमच्या बैठका अर्थसंकल्प तयार करण्यासाठी व्हायच्या. राज्याचं हित आणि सर्व क्षेत्राला अर्थसंकल्पात न्याय देता आलं पाहिजे ही दादांची परखड भूमिका ही नेहमी मला त्यांच्याबरोबर त्यांचा सहकारी राज्यमंत्री म्हणून काम करताना अनुभवता आली. पुन्हा यु महायुतीच्या सरकारमध्ये मी एक्साईज मंत्री होतो, आत्ता पर्यटन मंत्री आहे. वेगवेगळ्या बैठकांच्या निमित्तानं, विभागांच्या कामाच्या निमित्तानं जेव्हा जेव्हा वित्त खात्याकडं आम्ही गेलो तेव्हा तेव्हा सकारात्मक भूमिका आदरणीय अजितदादांनी नेहमीच घेतली होती. आणि माझे राजकारणापलीकडचे त्यांचे मैत्रीचे देखील संबंध होते. दादा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री असताना सुरुवातीला मी आमदार नव्हतो, पण तरीसुद्धा आमची एकमेकांची मैत्री होती आणि राजकारणापलीकडची मैत्री जपणारासुद्धा नेता असे स्वर्गीय माननीय अजितदादा पवार हे होते. अत्यंत दुःख त्यांच्या जाण्याचं आम्हाला सगळ्यांनाच झालेलं आहे. त्यांच्या दुःखामध्ये माझ्या दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आणि सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सातारा जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांना मनपूर्वक श्रद्धांजली वाहतो.